वहिवाटीचा रस्त्यावरील अतिक्रमण हटवून पार्ले येथील ग्रामस्थांची गैरसोय दूर करा. कायम रहदारी व वहिवाट असणारा रस्ता अतिक्रमण करून बंद केल्याने रस्त्याअभावी गैरसोय होत असून ती दूर करावी, अशी मागणी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्याकडे निवेदनातून पार्ले ग्रामस्थांनी केली आहे. पार्ले गावाच्या वेशीपासून गावडे गल्ली, देसाई गल्ली, पेडणेकर गल्ली, सातेरे मंदिर व गुरव शेताकडे जाणारा रस्ता गावच्या स्थापनेपासून अस्तित्वात आहे. कायम रहदारी व वहिवाट रस्ता शेतकरी कायम वापरत होते, परंतु गेल्या 4 महिन्यापासून सदरचा रस्ता गावातील काही लोकांनी जाणीवपूर्वक बंद केला आहे. त्यामुळे ग्रामस्थांची अडचण झाली असून शेतकऱ्यांना शेतीकडे ये जा करणे बंद झाले आहे. त्यासाठी लेखी निवेदन दिले असतानाही तो रस्ता खुला करण्यासाठी ग्रामपंचायतीने लक्ष दिले नाही. त्यामुळे गैरसोय झालेल्या ग्रामस्थांनी तहसीलदारांना साकडे घातले आहे. निवेदनावर खाचू गावडे, ज्योतिबा गावडे, लक्ष्मण गावडे, गावडू जानकू गावडे, गावडू जोगन गावडे, धनाजी देसाई, बाळू गावडे, शंभर गावडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.